नमस्कार, मी हर्षदा. Sahitya Utsav परिवार प्रस्तुत करत आहे मार्च महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडींवर दृष्टिक्षेप टाकणारं विशेष बातमीपत्र उत्सव वार्ता. सुरुवातीला ठळक बातम्या. स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे महिलांसाठी ऑनलाईन संगणक साक्षरता स्पर्धा आज आयोजित. मौसम संस्थेचा 35वा वर्धापन दिन 23 मार्च रोजी साजरा. महिला दिनानिमित्त भारतीय अंधजन विकास आणि पुनर्वसन या संस्थेकडून 2 दिवसीय शिबिराचे आयोजन. लातूर येथे महिलांसाठी सामर्थ्य 2024 हे एकदिवसीय अधिवेशन संपन्न. अमरावती येथे महिला दिनाचा विशेष कार्यक्रम संपन्न. दुबई येथे भारतीय क्रिकेटर्सचा पाकिस्तानवर दणदणीत विजय आणि दिल्ली येथे होंडाई समर्थनम कप भारताच्या नावावर. आता ऐकूयात सविस्तर बातमीपत्र. स्नेहांकित हेल्पलाईनतर्फे अंध महिलांसाठी ऑनलाईन संगणक साक्षरता स्पर्धा आज संध्याकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. ही स्पर्धा 10 ते 16, 16 ते 30 आणि 30 ते 40 अशा 3 गटांमध्ये घेण्यात येईल. महाराष्ट्र अंध औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित मुंबई या संस्थेचा 35वा वर्धापन दिन दिनांक 23 मार्च 2024 रोजी जगन्नाथ बँक्विट हॉल, भांडूप पश्चिम येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी महिलांची उखाणा स्पर्धा संपन्न झाली. तसेच सुप्रसिद्ध साहित्यिकांच्या कथाकथन आणि काव्यवाचनाचा आनंद देखील उपस्थितांनी घेतला. 2023 साली 10वी, 12वी आणि पदवी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही या कार्यक्रमात करण्यात आला. भारतीय अंधजन विकास आणि पुनर्वसन या संस्थेकडून महिला दिनाच्या निमित्ताने दिनांक 8 आणि 9 मार्च 2024 या दरम्यान धर्मादाय कॉटन हॉल, अमरावती येथे 2 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 100 दृष्टीहीन महिलांनी आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रम प्रसंगी दृष्टीहीन महिलांच्या वैवाहिक आणि सामाजिक समस्या श्रीमती रीनाताई पाटील पुणे, गृहउद्योग आणि गृहव्यवस्थापन श्रीमती आदिती देशपांडे ठाणे यांची व्याख्यानं आयोजित करण्यात आली होती. तर उद्योजक श्रीयुत किशोर गोहिल मुंबई यांनीही उपस्थित महिलांना व्यावसायिक मार्गदर्शन केले. Cricket Association for the Blind Maharashtra आणि बियॉन्ड व्हिजन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 10 मार्च 2024 रोजी लातूर येथे दिव्यांग महिलांसाठी सामर्थ्य 2024 हे एकदिवसीय अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. या अधिवेशनात संपूर्ण महाराष्ट्रातून 150 पेक्षा अधिक महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी गुणवंत महिलांचा सत्कार करण्यात आला. श्रीमती नुपूर जोशी मुंबई यांनी व्यावसायिक मार्गदर्शन केले, तर महिलांच्या अधिकाराबद्दल डॉक्टर श्रीयुत माधव गोरे यांनी उपस्थितांना जागृत केले. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात व्यापारी धर्मशाळेकडून उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तूंचे वाटपही करण्यात आले. तसेच PR Patil अपंग एकात्मिक बहुउद्देशीय विकास आणि शिक्षण या संस्थेकडून देखील दिनांक 9 आणि 10 मार्च 2024 या दरम्यान उजंबवाडी हॉल, राजकमल, अमरावती येथे महिला अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 125 दृष्टीहीन महिला सहभागी झाल्या होत्या. उद्घाटन प्रसंगी सुप्रसिद्ध साहित्यिक श्रीमती ममता सिंग यांनी हास्य काव्य सादर करून उपस्थितांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमात गृहउद्योग आणि गृहव्यवस्थापन श्रीमती वनिता डोंगरे, तर शेअर मार्केट आणि ट्रेडिंग श्रीयुत संतोष काकडे यांच्या व्याख्यानांसोबतच महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांवर स्थानिक डॉक्टर्सकडून मार्गदर्शन करण्यात आले.
आता आपण ऐकत आहात उत्सव वार्ता. प्रस्तुती Sahitya Utsav परिवार.
Cricket Association for the Blind India आणि समर्थनम चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 22 ते 26 फेब्रुवारी 2024 या दरम्यान शहारजा, दुबई येथे श्रीलंका, भारत आणि पाकिस्तान या तीन संघांची लढत आयोजित करण्यात आली होती. पण श्रीलंकेचा संघ उपस्थित राहू न शकल्याने भारत आणि पाकिस्तान यांच्यात 4 सामन्यांची मालिका रंगली. या मालिकेत 3-1ने पाकिस्तानला पराभूत करून भारत विजयी झाला. तसेच दिनांक 11 ते 15 मार्च 2024 या दरम्यान दिल्ली येथे श्रीलंका आणि भारत या क्रिकेट संघांमध्ये खेळवल्या गेलेल्या होंडाई समर्थनम कप या 5 सामन्यांच्या मालिकेत देखील श्रीलंकेचा 5-0 असा दणदणीत पराभव करत भारताने विजय संपादन केला. तर या होत्या मार्च महिन्यात दृष्टीहीनांच्या क्षेत्रात घडलेल्या घडामोडी. Sahitya Utsav परिवार निर्मित उत्सव वार्ता या कार्यक्रमाबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया आणि आपल्याकडे असलेल्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील महिन्यात नव्या बातमीपत्रासह. तोपर्यंत मी हर्षदा आपला निरोप घेते. धन्यवाद.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा 9881602025 या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9881602025. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार, Sahitya Utsav परिवार.